पाट एक मिनिट दादा.
तुमचं असं म्हणणं आहे का सरंजाम ज्या मराठीचे पारंपरिक मराठी नेते आहेत आता ते आपल्या सामान्य मराठीच्या रयत मराठ्यांपेक्षा त्यांचा संपर्क तुटलाय आता?
नाही नाही, संपर्क नाही तुटला, त्यांचा स्वार्थ जागा झालेला लोकांच्या लक्षात आला. संपर्क कसं तोडतील ते? संपर्क तर चालूच आहे ना त्यांचा. हे काय असा या विभागात भेद आहे, त्या विभागात भेद आहे, दुसरा संपर्क चालू आहे त्यांचा. ई डब्ल्यू एस त्यांनीच रद्द केलं, सांगते आंदोलनानं केलं, आंदोलनाच्या हाती ते ई डब्ल्यू एस रद्द करणं म्हणजे यांचा द्वेष पसरणं सुरूच आहे. परंतु जनता नाही ऐकत यांचा. आता सामान्य जनता आता कुठल्याच पक्षातल्या नेत्याच्या पाठीमागे राहू शकत नाही, कारण त्यांनी मुलं नुसते शिकवायसाठी शिकवलेले नाही आहेत, शिकायचे आहेत म्हणून. एस टीची पाटी वाचायला आली पाहिजे म्हणून नाही शिकवलेले. प्रत्येकांचं स्वप्न आहे आपलं लेकरू काहीतरी अधिकारी झालं पाहिजे, आणि त्या आरक्षणामुळे होत नाही. आणि ज्या पक्षाला आपण निवडून दिलं त्याच पक्षातले नेते मराठा आरक्षणाला विरोध करायले, त्यामुळे पक्षातला सुद्धा मराठा आता कमी व्हायला लागला आणि जातीच्या आणि मुलाच्या बाजूने उभा राहिला.
पाटील शेतामध्ये दारे धरणार असेल किंवा गुरं चारणार असेल, हे सुद्धा आता स्वप्न पाहू लागलाय, मी आमदार होऊ शकतो, याच्याकडे कसं पाहता?
पाटील साहेब,
नाही ते काय चालू असतं, त्याचं काय असतं, इच्छुक असली पाहिजेत असं थोडं कोणी बघतंय. मला त्यांनीच बघावं का मग? जाणारा मागच्याने का बघू नाही का? झोपडीत राहणाऱ्याने का स्वप्न बघायचे नाही का? काय एखाद्याच्या बिल्डिंग समोर काम करणाऱ्या वॉचमॅनना बघायचं नाही काय?
आणि आताचे नेते ते सुद्धा पूर्वी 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 दाढीच धरत होते, नंतर नंतर दारा धरायला लागले, तो असा विषय आहे तो.
आपण हे नाही ना धरणार, हे नाही ना धरणार.
पाटील साहेब.
पाटील साहेब
हे फक्त समाजासाठी काम करणारे लोक आहेत.
पाटील साहेब तुम्ही आता फार महत्वाचं स्टेटमेंट केलं आहे की प्रस्थापित नेते समजा मराठी जरी मराठा जरी धरले तर यांनी प्रांतवार भांडणं लावून आपलं राजकारण केलं आजपर्यंत.
लावलेच,
मराठ्यातला मरा विदर्भातला मराठा मराठवाड्यातला याच्याशी एक होऊ दिला नाही किंवा पश्चिम महाराष्ट्रात, हे राजकारणाच्या फायद्यासाठी समाजाची विभागणी झालेली.
केली झालेली नाही. राजकारणी लोकांनी विभागणी विनाकारण केली. द्वेष, फक्त द्वेष पसरायचा. पश्चिम महाराष्ट्रातले लोक एक होत नाहीत अशी बातमी पेरायची. विदर्भातले एक होत नाहीत, मराठवाड्यातले एक होत नाहीत, मुंबईत एक होत नाहीत. मी मुंबईत पण सभा घेतल्यात. कोकणातले एक होत नाहीत, खानदेशमधले एक होत नाही. हे फक्त यांनी गैरसमज पसरायचा आणि यांचं राजकारण करायचं यांनी. मग तुम्ही जर एक होत नाही तर तुमच्या सीटं कसं काय देता मग? समजा मराठवाडा जर तुमच्या मागं नाही तर सीटं कसं काय उभं करता? किंवा पश्चिम महाराष्ट्र तुमच्या पाठीशी नाही किंवा द्वेष आहे दोन्ही विभागात तर का उभा करता? विदर्भामध्ये का उभा करता तुम्ही? खानदेशमध्ये का? हे बघा, असं काहीच नाही आहे. यांची राजकारण करण्याची पद्धत आहे ती फक्त दाखवायचं आणि आपले सीटं निवडून आणून आपला पक्ष आणि नेता चालवायचा. कारण यांनी खूप खाल्लेलं आहे. काळे पैसे दाबायचे असले तर यांना सत्तेत राहावं लागतं. यांची ही शाळा आहे. पण आमच्यात कुठंच द्वेष नाही आहे, कुठंच ना पश्चिम महाराष्ट्र ना मराठवाडा. अहो आम्ही बांधा शेजारी असल्यासारखे आहेत. अखंड महाराष्ट्र आहे हो. इथं कसा भेद दाखवू शकता तुम्ही? राज्य चालवणारे तुम्ही, आणि तुम्हीच भेद दाखवणार आमच्यात. कोणची सत्ता चालवते यांची यांनाच मेळ लागत नाही.
पण याच्यामध्ये तुमच्या आंदोलनाचे यश समजता का की राज्यातील सबंध मराठा समाज आता एक व्हायला, नेते सोडून किंवा विभागातील जे काही वाद होते ते सोडून मराठा समाज सगळा एकत्रित यायला, हे तुमच्या आंदोलनाचे यश आहे?
आंदोलनाच्या यशापेक्षा मला असं वाटतं की समाजच आता हुशार झाला. त्यांच्या लक्षात आलं की आता मुलं मोठे की पक्ष मोठा, आपली जात मोठी का तो नेता मोठा, हे घराघरातल्या मराठ्यांच्या लक्षात आलं. मग तो व्यवसाय करणारा मराठा असू द्या, नोकरी करणारा असू द्या, तुम्ही शेती काम करणारा असू द्या किंवा मजूर असू द्या, सगळ्यांची एक गोष्ट लक्षात आली की आता आपला मुलगा आणि आपली जातच बरी मोठी करा केलेली बरी, नसता जर आपली जात आणि मुलगा संपला तर यांच्या पक्षाला नेत्याला डोक्यावर घेऊन फिरून उपयोग काय? म्हणून हे महाराष्ट्रातला सगळा मराठा एकत्र आला. आता बघा तुम्ही सांगलीचंच उदाहरण जर घेतलं तर काल सांगलीमध्ये मुसळधार पावसात लोक उभा होते. मला मी माझ्या अकरा साडे अकरा महिन्यात बघितलेलं हे पहिला विषय. खरंच कौतुक करायला लागेल ह्या नाशिकच्या सॉरी सांगलीच्या बांधवांचं की, आणि त्यांना विशेष म्हणजे सांगायला सुद्धा वेळ मिळालेला नाही आहे. म्हणजे मला जी रात्री माहिती मिळाली की गावोगावी जायला सुद्धा वेळ मिळाला नाही, हे पूर इतका होता पंधरा वीस दिवस की त्यांना जायला सुद्धा जमलं नाही, तरीही इतक्या लाखात मराठा समाज एकवटला. म्हणजे याच्यातून सरकारनं बोध घेणं गरजेचं आहे की मराठा समाज घराघरात स्वतःच्या मुलं मोठ्या करण्यासाठी आता एकवटलाय, पक्ष मोठा करायला नाही. आणि पक्ष मोठा करायला, नेता मोठा करायला मराठ्यांनी पुढं पण होऊ नये. आता जात आणि मुलं मोठं करायला ताकदीनं पुढं व्हावं ही विनंती माझी मराठा समाजाला.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.